गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
काय झोप आले तर कुठं झोपावं म्हणलं, कुठं जावं म्हणलं तर काय खरं नाही. कोण नाही पण कोणी काय केलं मला? अरे भूताटकी बेटाटकी आहे का काय येतं? नाहीतर अवघडच व्हायचं. काय मुंग्यांना तर नको नको केलंय बाबा. नाही नाही झोप आली. अरे नास का आलं मी म्हणतोय मुंग्यांना नको नको केलं का रे सागर?
काय इथं झोपलाय वय?
काय
तुम्हालाच बघत होतो, करमत नव्हतं.
मन माझी झोपमोड केली होय.
गंमत केली अर्जुन दादा.
अरे काय झोपलेल्या माणसाला उठवत जाऊ नको बाबा. आपण बारक्या बाळाला तर उठवतो का?
एवढी तुमची महत्वाची झोप आहे वय? माणूस बसतय इथं करमाना म्हणून आलोय तुमच्याकडे. बरं जाऊ दे, चला की जाऊ फिरायला.
जाऊ तू म्हणतोय, पण नक्की काम काय आहे?
फिराय जायचंय, जेवणाचा बेत आहे, वास्तुक शांती आहे त्या ह्याची. कोणाची? आपला सरपंच, त्याच्या शेजारी त्याचा चुलत भाऊ नाही होय, त्याची जायचंय तिथे जेवाय.
काय बोलतोय?
हा.
जाऊ की, पण बघ आमंत्रण तुला आणि हाकलून काढायची मला, असं खेळ नाही ना.
मला तरी कुठे आमंत्रण, सरपंच म्हणला ये मग जायचं.
बळच घुसायचं. जेवणाचं राहून दे बाबा, तुझं आपलं बरं आहे म्हणून तुझं समजा चांगलं चालतंय.
माझं पहिल्यापासूनच बरं आहे की तुमचं काय वाईट आहे तवा?
काय तुला सांगायचं माझं काय वाईट आहे ती?
का काय झालं?
कोणत्या दिवशी माझं चांगलं बघतच रे तू?
आता रोज आयुष्यामध्ये झोपताय खाऊन पिऊन आणि अजून काय बघायचं?
अरे काय जण झोप लागली त्यात पी तुझे कुरकुरते मुंग्यांवानी माझ्या माग पळतोय, झोप तर येऊ देतोयच का?
बर काय झालंय, काय टेन्शन घेतलंय मला सांगा की.
आता का टेन्शन घेतो तुला माहितीच नाही होय.
काय?
धंदा टाकला तर साला च्याच्या गाड्यावर.
हा हा, चहाचा धंदा आपण टाकलेला. हा
हा लका गाल्ल्यावर बस, कुठं काय कर, नाटक केले एक दोन दिवस आलं तुला लगे डोळं.
काय केलं मी?
काय केलं मी?
काय केलं मी?
अरे तिसऱ्या दिवशी तर गाड्या उचलून नेला त्यावेळेस तू कुठं त्यात डोकं घातलं? आता पैशाला वाली कोण?
कसल्या पैशाला?
हो कांग बिंग काढून घ्यायचं नाही कसल्या पैशाला. मी आयुष्यभर तुला सुट्टी नाही द्यायचो. एक तर पैसे मी सरपंचाकडून काढलेला इथं.
सरपंचाकडनं किती काढलेलं?
मग पैसे किती बी राहून दे, पण आता तुम्हाला म्हणणार का नाही दादा दोघात धंदा करू. मी तुला नाही म्हणलं का जीवाचा जीव लगाय म्हणून?
लगे पलटी नाही हाणायची, काय सापावानी पलटी नाही लगे मारायची. अरे दुई तोंडी मांडूळ, मला काय म्हणला, माझ्याकडे बशा घासाय तुला घेईल पण तुला पार्टनर नाही करायचं. कधीतरी खरं बोला की ब- बशा घासत होतो मी बशा हा आणि कप सांगायला लागला पार्टनर, मला मालक केलं तर काय अर्ध.
लका तुला गल्ल्यावर सुद्धा बसावलं.
काय बोलताय?
मला माहितीच आहे तू शब्दात बदल करणारच, तू कधीच मला साथ देऊ शकत नाही.
साथ द्यायची काय गरज आहे काय? मी तुम्हाला म्हणलेलं वय हा, आपलं मनाने करायची काहीतरी नाटके आणि सांगायचं लगे काहीतरी बोलत जाऊ नका, पटाय जोग बोलत जा. हा माझ्या वानताय वय.
ए घेतलेलं असलं का नाही आयुष्यभर माझ्या डोक्याला ताप द्यायचा नाही. हा म्हणून शब्द दिला होता नाही म्हणून काय पडतोय? अरे लाजबीज वाटली पाहिजे की.
लाच कोणाची काढताय?
ए कुणाचे काढता विसरलाच का काय? कुणाला बोलतोय? तोंड सांभाळून बोलायचं. लका तुझ्यासाठी रक्ताचं पाणी करतोय मी आणि तूच मला विचारतोय होय, लाच कुणाची काढताय, लाच कुणाची काढताय. अरे अजून बी लाच तूच.
लाज आहे का स्वतःला आणि दुसऱ्याला सांगताय?
अरे दोस्तीत कुस्ती करतोय तू, या अर्जुन दादाच्या नादी लाग नको. तुझ्यासाठी मी जीवाचं पाणी करतोय आणि ए, ढकलून ए, तू तरी काय यार तर निघ.
लय केलं जीवाचं पान.
यार तू बी माझा नको नाद करूच. तू तब्येतीवर जात असेल तर लाकूडच आहे, पण अर्जुन दादा लय मोठा बोकुळ आहे. कोणी नडून दे, एका वेळी दाता सुद्धा मी नाही लावत लावली तर ना. आज चल निघ, आजपासून तुटली दोस्ती. तू माझा दोस्त नाही, लॉबी दोस्त आहे. आज स्वतः तू चांगला राहशील आणि मला खाड्यात टाकून देशील. सर आजपासून तुला ओळख बी नाही आणि काहीच नाही. तुझा तू माझा मी.
जा, तसला दम कोणाला देतोयच? म्हणजे स्वतःने करायचं आधी नाही ते कुटाने कोणी काय पैसे घ्यायला लावलेले वय? आणि खुशाल मला म्हणतय, मला काय म्हणतय, तू काय मालक नाही, तू गडी आहे गडी. मला गड्यावाने राबावलं कप बशा धुवायला ना आता सांगतोय. हा अरे म्हणजे स्वतः खड्ड्यात पडलाय, स्वतः खड्डा करून घेतलाय आणि मला सांगते चल निघ, नाही तुझी गरज मला.
अरे जा, धमकवतोच कोणाला? तू माझाच जीवाचा भाव आहे, शेवटी गरज तुलाच आहे. पण तू जर माझं नाहीच पैसे दिले तर पैसा कसा काढायचा हे दादालाच माहिती आहे. अर्जुन दादा म्हणतात मला. ए आणि तीनदाच माझ्याकडे बघू नको, आयुष्यभर खरं सांगतोय मी, नाही तर डोळ्यात काढेन तुझा. तुला सुट्टी नाही बाबा. तुझ्याकडून कसा पैसा काढायचा? तू माझा भागीदार ना, तुला सुट्टी नाही. बघू नकोच माकडा ने माकडा, कुणाकडे बघतोयस कुणाकडे? सुट्टी नाही तुला. अरे मी खड्ड्यात तर तू बी खड्ड्यात. सुट्टी नाही, सुट्टी नाही. तू मस्त उड्या मारतोय, हसतोय, काय बोलता बोलता करतोय काय? या काळजाला घराला लावून जातोयच कुठं? सुट्टी नाही देणार तुला सुट्टी. अर्जुन दादा म्हणतात मला बी.
अगं जय, आम्हाला जायचंय दवाखान्यात. आज नंबर हाय माझा दवाखान्याचा. ह्यो कवाची फाईल घेऊन बसले हाय का ग सागरचा पत्या? फोन तरी लाव की त्याला एक.
अहो लावला होता आई त्यांना फोन, पण काय माहिती फोनच उचला नाही तर.
लय बाया बारमाय बिनकाळजी ग. सागर सारखं ना कुठं अख्ख्या दुनियेत पोरगा व्हायचं नाही असलं बिनकाळजी. काळजीच नाही त्याला अजिबात. कशी कुणास ठाऊ. हा
हा, तसंच करतात सारखं.
काय रे लय
हं, ह्या बघा आलं.
किती फोन लावला तुम्हाला?
का?
अरे दवाखान्यात जायचंय सागर.
दवाखान्यात जायचंय त्यांना.
हा
अरे मग जायचंय की त्याच्यासाठी तर आलोय काळजीने.
लय की काळजीने लवकर आला तर दोन तास झालं मी उरकून बसली सागर. हा
अरे काय आताच गेल तू, दहा मिनिटं तरी झाले का? तू म्हणते दोन तास. बरं जाऊ दे. अर्जुन दादानी मोकळच माझ्या बरोबर हुंबरी तुंबरीला आला.
हा का?
आ ते नाही वैच्याचा गाडा ते आपण चालू केलता अर्जुन दादानी आणि ते नेहला अतिक्रमणवाल्यानी आणि त्याच्यावरनं.
हा हा ऐक की सागर, तो गिरावारा मला तसला काय सांगू नको. ते अर्जुन दादा तू आहे ना दोघ जण, तुमचं कसं आहे दोघाचा, तुझं माझं पटाना आणि तुझ्याशिवाय कटाना, असली तुमच्या दोघाची गत आहे.
काय ला काय तू माझ्यावरच आणती. हा म्हणजे एक तर ते भांडाय ते भांडाय उठला माझ्या बरोबर वाकडं ते वाकडं केलं. बरं ते जाऊ दे, चल नंबर लावलाय ना?
मग काय लावलाय की.
बरं चल लवकर दवाखान्यात मग काय पटकन जाऊन ये.
चल बाबा.
आई मला पैसे देऊन जा की, किराणा आणायचा.
बघा निघाल्यावर ह्यांचं असतं, माणूस बाहेर निघाला का नाही मग ह्यांना ध्यान होतं पैशाचं.
अहो आई ध्यानात नव्हतं माझ्या पैसे मागून घ्यायचं तुमच्याकडनं, किराणा आणायचा होता ना म्हणून.
बरं की आणा आणा, आम्ही पार पुढे निघालो का नाही रस्त्याला, मग चाललेल्या माणसाला मागं घ्यायचं, हाक मारून माघारी बोलवायचं.
अ, न- तुम्ही द्या दिलं नाही तर म्हणून मी तुम्हाला आवाज द्यावा लागला.
बरं असू द्या, चाललोय आम्ही इथून. येऊ का?
हा
किराणा आणायचा आहे दादू. हा
कशाला टेन्शन घेते, मी आणतो की का?
तू आणतो, तुला झेपल का किराणा सामान हे आणायचं म्हणल्यावर? पिशव्या झेपतील का?
मग काय मी मग मी नाही मोठा झालोय.
खरं आणशील तू? हा
अगं मम्मी, काय का काय मी आणतो ना ग किराणा.
तू आणतो किराणा? आणि नको दादा, तुला नाही ते झेपायचं, तू मोठा झालाय का अजून? हा
अजय काय करते?
हा बोला की दादा. काय नाही, त्यांनी सांगितलंय किराणा आणायला मला.
आ, काय किराणा आणाय सांगितलं? कामगाराला त्रास नाही एवढा तुमच्या घरच्यांचा त्रास मला.
का हो, काय झालं?
आता ती दोघं मायले तिकडे दवाखान्यात चालली.
हा
मला म्हणली की दादा अर्जंट जा घरी.
हा
मी म्हणलं काय काम आहे? म्हणली पावसाची रिमझिम ही चालू आहे, पोर सोर आहे ती.
हम्म हम्म
जयला म्हणली किराणा आणायचा आहे, मग तिला पोर घेऊन जाता येणार नाही.
हा
मग म्हणली तेवढं मदत करा.
हा अहो पण खरंच आणचाल का? एक तर बाबा तुमच्यावर विश्वास नाही माझा अजिबात.
माझं काय नाही, विश्वास नाही तर मग जावं पोरं सोर तुमचं तुम्ही. मला काय करायचं, त्यांनी मला सांगितलं निरोप म्हणून मी आलोय.
खरं आणचाल का पण?
आता मला काय माहिती होतं का त्यांनी मला बाजार आणायला लावायला?
बर बर, देते देते चिठ्ठी तुम्हाला. चिठ्ठी पैसे घेऊन जा, एवढा किराणा आणा. हा
पिशवी द्या की.
हा पिशवी देते.
कसं नाही कसं जुळतंय का नाही अर्जुना, आपल्याला त्यानं लावला चोना लका भागीदारीच मध्ये मध्ये पडत होता.
अर्जुन दादा व्यवस्थित किराणा घेऊन या, मी एवढ्या विश्वासाने पैसे दिले तुमच्याकडे.
अरे जय, तू कशाला काळजी करते? तू बी एक आता कशाला माझ्या डोक्याला ताप करते? तू सासरवाशी नसेल मला काय काळजी नाही होय. काय टेन्शन घेऊ नको. आपलं पोरांना खेळवत बस, त्यांना थोडासा खावचार. मी आलोच आता घेऊन. पाऊस जर उघडला असला तर लगेच येतो. काय टेन्शन घेऊ नको.
आता मला बी अर्जुन दादा म्हणतात की वागा तू मला धावतोय वय इंग लोक मला घसरतोय काय, काय करतोय काय, तब्येतीवर जातोय काय, पण मी बी आता बघ कशी वाट लावतो.
नाणे कोंबड्यांना खायला टाकल्या तर कोंबड्या गेल्या का नाही उधळत तिकडं?
त्याच्या ह्यानीच बाया मी बी होत्या कोंबड्याची पाळ वाटा नाही, बोक खात्यात कुणी बी असंच खातय म्हणून मी कोंबड्याचाच नाद सोडून दिला या.
मी बी बाई आता तशीच करणार आहे, मरू दे तिकडं कुठं त्यांना खायला आणि प्यायला.
लहानाचं मोठं करायचं आणि असंच खात्यात बोक मांजर बोक.
आ, काय चाललंय वहिनी, काय चाय
काय काय नाही दादा, या बसा.
बसू का? अयो काय हो वहिनी तुम्ही तर ब-
हा.
काय चाललंय तुमचं नक्की?
मिसरी लावती या.
तुम्ही तर वहिनी धड्या अंगाला पिसा घेताय लावून, कशाला मिश्री मिश्री पाहिजे हा? हम्म.
बाय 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 लय वास हाणतय ही.
काय वहिनी तुमचं बोलणं पटत नाही.
हा
अहो वासायला तर चांगलं आहे, काय चांगलं आहे वय?
हम्म.
पोटात गोळा होतोय तर कुठं कॅन्सर होतोय.
आणि ही तुम्हाला लिव्हर होतोय ती ती राहिलं आणि आमच्याच मिसरीचं तुम्हाला पडतंय. तुम्हाला कसं होतंय ही नसल्यावर? तसं आम्हाला बी तलफ आहे की मिसरीची.
आपण कशाला वय आता होऊन गेलंय आपलं.
हा पण तलफ आहे नसल्यावर कसं होतंय तुम्हाला? कसं होतंय नसल्यावर? येड पिस डोकं
आता मी पण देतो सोडून.
द्या ती तिकडं बाटली फेकून, मग मी बी मिसरी देते टाकून.
अहो हे अमृत आहे अमृत.
नाणे आपण सांगे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, असं आहे अर्जुन दादाचं काम.
यायला चुकून मी काय वाट चुकून इकडं आलतो का काय? बाया माणसात नाही बाबा आपलं काय खरं नाही, ते तर आपली इज्जती काढाय बसल्या ती लोक अमृताला नाव ठेवते ती मला म्हणते ती होय नाकाला शिंबूड माझ्या नाकाला. अरे वागणींनो मला काय करायचंय, मारा तिकडं मिशे लावा नाही तर काय करा, जातो माझा मी.
बघ तुझ्यामुळे एवढा उशीर झाला. किती वाजल्या? तू लवकर आला असता तर एवढा उशीर होत नव्हता. वैतागून जीव गेला बाबा.
आलं तुझं माझ्यावर, तुझं माझ्याशिवाय कुठं गोडच पाणी प्याय नाही.
आणि तुझ्याशिवाय कसं, तुझ्याशिवाय तर असंच होतच नाही ना.
बरं जाऊन दे की आता आलोय की आलोय ना, कसं का होईना तुझं करून दवाखान्यातून.
आलोय पण दिवसभर तिकडं उपाशी तर पडली.
ए दादा ये.
अरे पाणी बिणी आहे का नाही घरात? का पाणी नाही भरलं तुम्ही? मम्मीला बोलव.
मम्मी
काय माणूस आला घरात मग त्याला पाणी बिनी काय इचराय पुसायचं आहे का नाही काय?
पाणी आणखी तो पाणी मोकळी. त्याला शिकवलंय का नाही काय जण पाणी तरी द्यायला.
कशाला?
तुला तुला कळत नाही वेळ हा पाणी बिनी द्यायचं काय?
का काय?
मम्मीनेच वेळ नाही दिला तर.
बरं ते जाऊ दे. इकडं दोघं ये. तू इथं बस रे. तू इकडे इकडे. तुम्ही दोघांनी आदेश केला का? हा? नीट बस की माग सोडून. आदेश केला का नाही? अरे आणती का नाही रे पाणी?
आले आले. धरा पाणी. काय सांगितलं आई हॉस्पिटल मध्ये गेला होता?
काय नाही बाई, हाय चांगला आहे रिपोर्ट ही. काय नाही म्हणते, गोळ्या औषधही दिल्या.
हम्म हम्म. हा हा.
आलो घेऊन, पण किती तिथं राखाडलो. ह्यो लवकर आला असता तर एवढा वेळ लागला नसता ना. जया तुला आल्यावर पाणी आणायचं कळा नाही. तुला पाणी आण म्हटलं तेव्हा पाणी आणलं. मग आता चहा बी आम्ही सांगायचं बाई चहा करा. काशी कशी सांग का मी निकल गायबानी हाई.
अहो कसा करू चहा?
का? आता जाताना सकाळी पैसे मागून घेतलं तो, आई मला पैसे द्या किराणा आणायचा.
हो म्हणले की.
आणि मग
अहो हे तर पोरं बघू का काय करू मी? हा ते अर्जुन दादा आलं होतं अं, की तुम्ही दोघांनी सांगितलं किराणा आणा म्हणून, त्यांना पैसे दिले. माझं आता झाबरगुंडी झाली आता.
बापरे देवा, सगळं दिलं
सगळं दिलं त्यांना पैसे मी.
तीन हजार रुपये.
हा.
आता तुला माहित नाही तो अर्जुन दादा बार माहित असला. अर्जुन दादा हे वर काळा तेवढा पोटात काळा आहे, कवा विश्वास आहे का ग त्याच्यावर? हा.
मी तरी त्यांना म्हणलं होतं अं, की अर्जुन दादा तुम्ही किराणा लवकर घेऊन या बरं का. आणि सासूबाई आल्या मला लय वराटतेल्या, लवकर या. म्हणलं घोर नका लावू माझ्या जीवाला.
आता वराट्याल म्हणजे हिने चोराच्या हातात गटुडं दिलंय सागर. हा?
अरे तुला कळत नाही होय कोणाकडे पैसे द्यावं कोणाकडे नाही.
अहो ते सांगत आलं की अं, तुझ्या तु- तुम्ही दोघं जण चालला ज- दवाखान्यात म्हणून, तर अं, म्हणलं की अं, तू अर्जुन दादा अर्जुन दादाला म्हणलं की अं, जाऊन घरी आणि तुझा किराणा आणून द्या तेवढा.
आता कुठं आहे ते बघावं लागलं. अर्जुन दादाने शाळा केली,
आता ह्यांना तिथंच बसून दे ना आपण चल.
सुट्टी देणार नाही. तू सकाळी माझं ऐकून घेतलं नाही, तीच त्यांनी शाळा केली असेल. आमच्या दोघात बा तिथं भांडणं झालेली ती पैशावरच झालं, त्याला बघावंच लागेल.
नाणे अर्जुन दादा आपल्याला सांगून गेल्यात, न- मिसरी लावताय, मिसरीने गोळा होईल पोटात. आपण तरी आपला तरी गोळा झाला तरी मग ऑपरेशन करून काढता येतोय. हा पण त्यांनी दारू प्यायल्यावर लिव्हर खराब झाल्यावर नाही वेगवर पुचकून जायचं.
ही दारू नुसतं वास घेऊ वाटाणा असली दारू आहे नुसती खराब.
नाणे मला लय काम पडलंय, येते मी.
चल आई, त्या अर्जुन दादाला सुट्टी द्यायची नाही.
अहो ताई ताई थांबा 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 थांबा, कुठं चाललाय?
ए, सोड, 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 अर्जुन दादाकडे बघायचंय, सोड.
अहो थांबा.
आईला कामगार काय नीट कामच करत नाहीत. ए सोन्या, अरे सोन्या का जर्मल्या काय लाका, कसं काय तुला कामाला ठेवावं का काय कळा नाही. अरे पाणी सोडती, खालच्या आळीची माणसं बी आलती आणि वरच्या बी आलती. मग काय अडचण आहे तुला? नाही नाही सोड. आईला दुसरा फोन येतोय लगेच.
नाही नाही काय सांग. ए थांबा थांबा, तुला नंतर बोलतो रे.
का हो सरपंच साहेब
ए अर्जुन दादा, अरे काय आहे?
बोला की काय?
पैशाचं काय केलं माझ्या?
देतो की पैसे तुमचं.
तुला धंद्याला भांडवल दिलं का नाही?
हो दिलत की.
धंदा तुझा व्यवस्थित चालायला लागला का नाही?
अहो सरपंच साहेब, दोनच दिवस धंदा चालला.
म्हणजे
अहो तिसऱ्या दिवशी जर गेलो तर पाठच उचलून नेलं सारं गाबाळ.
कोणी नेलं?
आता ट्रॉफिक वाल्याशिवाय कोण नेणार आहे?
म्हणजे तो अतिक्रमण मध्ये टपरी टाकली होती होय.
पाप्याला कोण गरीबाला जागा द्यायची हो?
कायला काय अवघड झालं. म्हणजे पॉइंटची जागा होती, चांगल्या जागेतला का टपरी टाकायची, चांगला धंदा चालला असता. ती बाकीचं काय सांगू नको मला, पहिलं माझं पैसे टाक.
अहो, सरपंच साहेब पैसे पैसे काय असं कोट रुपये दिल्यासारखं करताय? तुमच्यासाठी रातून दिवसा फिरलो राव नाही तेवढं केलं, न आता पैसे पैसे सारखं करताय काय? पैसे पैसे म्हणलं का अर्जुन दादा लय येडा आहे, पण तुम्ही राव त्या अर्जुन दादाची जाणीव नाही ठेवली. अहो नुसत्या चहावरती आणि बेळेवरती तुमच्यासाठी रात्रंची दिवस केला सरपंच पदासाठी.
कधी निवड निवडणुकीच्या काळात वय तुला काय थोडा जपलाय का त्यावेळेस बी?
मग कुठल्या काळात? अहो काय जपलं ना, आता पाच हजारासाठी कोट रुपये दिल्यासारखं रुबाब करताय.
ती काय सांगू नको बाकीचं, माझं मला पैसे पहिल्यांदा देऊन टाक.
अहो देतो उद्या परवा.
मदत केली, मदतीची जाण ठेव. चल जा पैसे घेऊन ये.
आयला. थोडंफार देऊ कसं?
दे दे, चल काय असतील ती तेवढीच वसूल, राहिलेल्या नंतर दी.
सरपंच राव नाही जाण ठेवली तुम्ही माझे बर का.
अरे बघू तुला येळ काढायला मीच आहे, कोण आहे दुसरं? काय असू दे, किती इथं
बघा की तुमच्या यानं
आहे तुझ्या विश्वास किती सांग फक्त.
आहेत बरोबर.
आहेत ना, बर जा.
काय अडचण आले तर जेवून बी सांगेन तुम्हाला.
हो खो इथंच आहे अर्जुन दादा. चल, सरपंचाच्या इथं ह्याला सुट्टी नाही, ह्याला सुट्टी नाही आता.
हॅलो का
अर्जुन दादा, अर्जुन दादा सुट्टी नाही.
ए सागर, सागर सरपंच ऐकायचं का नाही? थोडा धीर धीर जरा, काय मी म्हणतोय ते ऐक.
सरपंच तुम्ही सारख्या आडकाठी घालताय मला.
काही बी असू दे, पण मला सांग काय झालंय ते, मग मी तुमचं काय ते सांगतो ना तुम्हाला, त्याला बी सांगतो तुम्हाला बी सांगतो.
काय सांगायचंय आमच्या घरचं दुखणं सगळ्या गावाला.
झालं काय ताय?
अहो सरपंच, जयाला किराणा आणाय पैसे दिलं, अर्जुन दादा घरी गेला, तिच्याकडनं अर्जुन दादा पैसे घेऊन गेला, मी किराणा आणतो म्हणून. हा
बरं असू दे अर्जुन दादा, काय लोकांचं नाही, तुम्ही बी नाही, आपण बसून बोलू. चला बसू आहे,
अहो सरपंच, मी बी किती उशीर म्हणते आपण बसून मिटून घेऊ, तर ते ऐकनातच अजिबात.
चला चला बसू ताय, बसून घे, शांत व्हा.
चला.
आय
काय ऐकायचं बाबा?
नको, ते आपल्याला नडलंय त्याला तोडायचाच.
अरे बसून ब- हे करू, चल.
बर सांगा ताय काय झालं ती.
तो का सरपंच तुम्हाला सांगते, मी आणि सागर चाललो दवाखान्यात. जया काय म्हणली, आई घरात किराणा नाही. तर मी म्हणलं धरी पैसे आणि किराणा घेऊन ये जया तू.
बर.
तर आम्ही गेलो दवाखान्यात. गेलो की हो अर्जुन दादा घरी गेला आणि घरी जाऊन तिला म्हणतोय मी किराणा आणून देतो जया तुला तुला मग जयाकडनं पैसे घेतलं आणि ह्यो किराणा घेऊन अजून आला नाही. मी त्याला सुट्टी देणार नाही, मी त्याला कुत्रीच्या आईसारखा मारणार आणि त्याच्या आईचं दूधच त्याला आटवणार.
नाही, खोटा व्यवहार आहे त्याचा. सासरवार वासनिकून पैसे घ्यायचे काय कारण त्याची? काय काय असेल ते व्यवहार तुमच्याशी करायला पाहिजे होता.
म्हणूनच
त्याच्याकून चुकलं या, त्याच्याकून चुकलंय, त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
म्हणूनच सरपंच तुम्हाला एकच सांगतो, आज अर्जुन दादा मला नडलाय, अर्जुन दादाला मी तोडल्याशिवाय राहणारच नाही. कोणाचं ऐकायचं नाही. चल चल अर्जुन दादा कर सुट्टी नाही अर्जुन दादाला, त्याला वय गावलाय, गावल्याशिवाय अर्जुन दादा.
मी नाही
ए, थांबा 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 ताई,
अहो ऐका माझं, आई शपथ ऐकून
थांबा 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 थांबा.
थांबा ताई, थांबा. अहो ताई, अहो थांबा ताई,
सरपंच, तुमच्या गावात चर्चा करत नाही, गरीबाला न्याय नाही, पण विसरू नका वरचा बघतोय वरचा, ते नाही
काय बघतोय
थांबा ताई, थांबा
माझा तळतात लागेल.
थांबा ताई.
कोणाला कोणाला काय कोणाला काय
त्याचं म्हणणं काय, त्या त्याचं काय म्हणणं ते ऐकू द्या.
सरपंच,
थांबा की.
हा सांग बाबा, चल उठ बाबा. तू गप्प आता. ताई, गुन्हा काय एका कोण घडत नाही, टाळी एका हाताने वाजत नाही. ज्याची तिची बाजू जो तो शेप करून सांगतो. तर त्याचं काय मत आहे ते ऐकून घ्या, तुमचं ऐकलं मी. सांग बाबा अर्जुन, तुझं काय मत आहे?
अहो, सरपंच साहेब, मी तुमच्याकडून पाच हजार घेतलं आणि मी ह्याचा गाडा टाकला.
बर. हा
आता तेवढं सागर आला मला म्हणला दादा बरं झालं केलाय धंदा चालू. तर म्हणला मी बी थांबतो. तुम्ही म्हणला आता मदतीसाठी थांबल म्हणून म्हणलं थांब बाबा.
हा जोडीदार मित्र आहे म्हणल्यावर
आता थांबवून घेतला, पण आता पैसे पाणी या लागलं, हे बी इकडं तिकडं पळून कबशी धू काय कर. आता मला वाटलं चांगलं आहे आपला जीवाचा जीवलग आहे, म्हणून मी त्याला गल्ला बी त्याच्या ताब्यातच देऊन टाकला.
मदतीला मदतीला.
तर याला आलं डोळं.
काय काय गल्ला ताब्यात दिला का बशा पुसाय लावलेल्या मला काय सांगताय तुम्ही?
हो का असे अन्याय करते ते.
थांब तिथं थांब, त्याचं ऐकू दे संपूर्ण, मग काय.
असू द्या असू द्या, हिथंच हिथंच राहून द्या, सांगू द्या.
हा हा सांग पुढं सांग.
आणि
येऊ नको तो सांग.
दोन दिवस धंदा झाला आणि तिसऱ्या दिवशी ट्रॉफिकवाल्यांना तर पहाटेच उचलून नेलं. ते बघा राव, बघतोय माझ्याकडं कसं पण.
परत आला का नाही हो ट्रप उचलून ने,
अहो कशाच गाडा उचलून नेला की माझ्यावर लागलं हुंबरी तुंबरी करायला. मी म्हणलं आता तू भागीदार आहेस तर बा पैसे दोघं देऊ. म्हणला माझा काय संबंध.
म्हणजे भांडवल तुझं आणि ह्यो नप्याला वाटणीदार.
हा
ही कुठली पद्धत होय सागर?
सरपंच, मी काय म्हणले, चुकी माझी बी नाही. मी म्हणले ना ह्यांना अतिक्रमणाची जागा आहे, नका टाकू नका टाकू, तरी म्हणलं टाकू टाकू.
हा
म्हणलं मग मी काय म्हणलं, मला म्हणलं बाबा तू गडी म्हणून माझ्याकडे कामाला राहायचं. अहो म्हणलं तो मला व्यवहार जुळणार नाही, म्हणून म्हणलं गाल्याचं मी बघतो.
असं म्हणला का?
अहो खोटं बोलतोय म्हणला, मी बी भागीदार म्हणून ते पुढं सरला.
काय का सागर, आता ऐकायचं कोणाचं नक्की खरं धरणार मी कोणाचं आणि कसा न्याय देणार?
बरं जाऊन द्या सरपंच, खरं सांगतो माझं चुकलं, मला भोळी आशा सुटली.
हम्म
मी काय म्हणलं की तेच हिला सांगत होतो, अर्जुन दादाने धंदा चालू केला, धंदा चांगला चालला, पण त्यांना मी सांगितलेलं अतिक्रमणाची जागा आहे म्हणून सांगितलेलं का नाही?
मी सांगितलं.
सांगितलं होतं का?
हा, मग आता ह्यांनी काय केलं, माझं ऐकलंच नाही. ऐकलं नाही की मग गाडी गेली उचलून.
हा, ते अतिक्रमण मध्ये असल्यामुळे त्यांच्या न्यायाप्रमाणे ते उचलून नेणार नियमात बसलं की.
हा, आणि मला म्हणतात की तू भागीदार आहे तर तू बी पैसे दे, मी कसं देणार?
आता कसं देणार? टाकताना तो टाकला स्वतःचा धंदा म्हणून, मदतीला तो आला तुझ्या, काय चार पैसे त्याला आड्याल पड्याल झाला असतील, पण त्यांनी मदत केली ही चांगलंच. पण तुम्ही अतिक्रमण मध्ये टाकलंच कशाला? तुम्ही झालं ही झालं सोडून देता. मला काय म्हणायचं अर्जुन, तर तू सासरवास निघून पैसे घेतलं होतं कशाला आणि किती घेतलं होतं?
घेतलं होतं तीन हजार, पण झाली चुकी सरपंच साहेब माझ.
हे बघा कसं आहे माहिती का, पैसा आहे ना ती सक्की माणसं तोडतो आणि चांगल्या संबंधात बिघाड आणतो, ही लक्षात घ्या. त्यासाठी व्यवहार करताना चांगलंच करायचं, लबाडीचं करायचं नाही. आलं का लक्षात? इथनं पुढं ध्यानात ठेवा. पैसे काय केलं तो मग?
अहो त्यातनं अडीच हजार रुपये तुम्हाला दिलं.
पाचशे काय केलं मग?
अहो पाचशे काय, आता मी काय दुसऱ्यासारखा गद्दार नाही, चेष्टा करत नाही सागर. माझं कसं असतं, यावर ती यावर आणि हिसाबाला चूक. हो बाबा, त्यांना अडीच दिल्या तर आणि तुझं तुला पाचशे धर, नाहीतर वहिनींना सांग धर तुझं पाचशे रुपये.
अर्जुन दादा राहू द्या ती पाचशे. आता ह्यानी पण तुमच्या ह्याच्यात जर पार्टनरशिप केली नसती म्हणजे आनंदाच्या टायमाला सगळे असतात, आणि असं वाईट प्रसंग आल्यावर लगे अंग काढून घ्यायचं का? आणि पैशा पाण्याच्या मागं पळायचं म्हणल्या मग गुळाला मुंगळा चिकटल्यावानी चिकटतं माणूस. मग ह्याची चूक आहे, मग ह्याची चूक आहे. तुमच्याकडनं जर त्यांनी पार्टनरशिप केली नसती तर एवढं झालं असतं का? तुम्ही एवढा डुबला असता का त्याच्यात? सांगा मग. सुखा सुखा दुःखात माणसाने सहभागी झालं पाहिजे.
तुझं बी नुकसान झालं, टपरी उचलून नेली, काहीतरी भांडवल गुतावलंच होतं ना तो.
बर झाले अर्जुन दादा, माझ्याकडनं चुकी झाली, मला माफ करा.
असू दे आता, घे समजून.
आणि तुम्ही पैसे घेतले ते चांगल्या कामासाठी घेतलं. बरं जाऊन द्या आता, ह्या पाचशे तर आम्हाला चहा तरी पाच चाल का नाही?
चला की पाच.
चला.
चला.